नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीकडून सुवर्णा महेश निमोनकर ह्या उभ्या आहेत आणि अकरा नगरसेवक म्हणून उभे आहेत राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर. आज आम्ही जामखेड नगर परिषदेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून स्वबळावर लढवत आहोत. आम्हाला फक्त जामखेड नगर परिषदेच्या हद्दीमध्ये, नगर परिषदेच्या आपल्या जामखेड शहरामध्ये आम्हाला विकासाची कामे करायची आहेत. कारण आज आपल्या आप सर सर्वजण पाहत आहात, आज आपल्या जामखेड शहराचा विकास थांबलेला आहे. आपल्या जामखेडमध्ये दोन खूप राजकीय व्यक्ती आज आपल्या जामखेडमध्ये आहेत. आज त्यांच्यामुळं हा जामखेडचा जर विकास थांबत असेल तर माझी अशी जनतेला एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय ajit dada pawar साहेब यांच्यावर विश्वास ठेवून ही जामखेडची नगर परिषद जी आहे ती राष्ट्रवादीकडे द्यावी. कारण आम्हाला जामखेड शहराचा विकास करायचा आहे अजितदादांच्या माध्यमातून. फक्त आणि फक्त अजितदादाच या जामखेड शहराचा विकास करू शकतात. त्यामुळे माझी या जनतेला विनंती आहे की आम्ही सुद्धा सत्तेत आहोत आणि त्या सत्तेचा कुठंतरी आपण आपण सदा आपल्या जामखेड शहरासाठी फायदा करून घेतला पाहिजे. तुम्ही आमदार रोहितदादांवर विश्वास ठेवला, राम शिंदेंना पाडलं. आता परत रोहितदादांवर रोहितदादांवर विश्वास ठेवला, रोहितदादा निवडून आले. आज राम शिंदे साहेब पडले तर ते या महाराष्ट्राचे सभापती आहेत. मग आज आपल्या जामखेडकर दुर्लक्षित का? त्याचं कारण काय नेमकं? ह्या दोघांच्या मध्ये आज आपलं काय अवस्था झाली आहे याकडे जनतेने पाहिलं पाहिजे. माझी कळकळीची तळमळीची विनंती आहे, कारण जामखेड शहरामध्ये आम्हाला खरं सांगतो मनापासून, आम्हाला स्वच्छतेवर काम करायचं आहे, आम्हाला रस्त्यावर काम करायचं आहे, आम्हाला रस्त्यासाठी काम करायचं आहे, आम्हाला ग गटरच्या योजना आहेत त्या फास्ट लवकर पूर्ण करून घ्यायच्या आहेत. दोन दिवसाला शहराला पाणी कसं मिळेल याकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे. आम्हाला हे जामखेड शहर स्वच्छ सुंदर कसं होईल याकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे. आरोग्य आरोग्याकडे लक्ष. महाराष्ट्राचे सभापती यांना जर वस्तीवर जाऊन प्रत्येक घर टू घर जाऊन जर प्रचार करायची वेळ येत असेल, रोहितदादांना प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मतं मागण्याची वेळ येत असेल, तर ह्याच्यापेक्षा अजून काही वाईट गोष्ट आहे. आज आम्हाला आज, आज निवड निकाल तर लांब आहे, पण आज आम्हाला असं वाटतं की आम्ही जिंकलोत, आम्ही विजयी झालोत. कारण ह्यांच्या डोळ्यासमोर एकच आहे, जे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत ते, की आम्ही पैशावर निवडून येऊ, आम्ही ह्याच्यावर निवडून येऊ. अरे तुमचा पैसा किती जरी तुम्ही लोकांना दिला, पाच हजार रुपयाला जरी मतं मत मताला तुम्ही लोकांना पैसे दिला पैसे दिले तरी ते पैसे त्या लोकांना कुठं पुरणार आहेत. ही जनता त्या गोष्टीचा विचार करणार आहे. कारण जनतेला ह्या जामखेड शहरात रस्ते पाहिजे, गटर पाहिजे, पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे. याकडे कोणाचं लक्ष आहे का? प्रामाणिकपणाने सांगतो, सकाळी सात वाजता नगर परिषदच्या ऑफिसमध्ये महेश निमोनकर असेल आणि संध्याकाळी अकरा वाजता महेश निमोनकर घरी असेल. एवढं प्रामाणिकपणाने सांगतो, आम्ही आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून या जामखेड शहरासाठी फक्त आणि फिका फक्त आणि विकास आमच्या डोक्यात आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त जामखेड शहर स्वच्छ सुंदर केल्याशिवाय राहणार नाही. आणि अजितदादांच्या माध्यमातून अजितदादांवर विश्वास ठेवून ही जामखेडची जनता शंभर टक्के राष्ट्रवादीचं घड्याळ या नगर परिषदेवर.